जंगलातील वन्य प्राणी व पक्षी, जंगलात चरणारे गुरे यांची पाण्यासाठी वणवण वाढली आहे. वणीपासून काही अंतरावर जंगलाचा भाग आहे. अहिवंतवाडी, पायरपाडा, चंडिकापूर, भातोडा या गावालगत जंगल आहे. उन्हाची तीव्रता वाढत असून वन्य पक्षी व प्राणी यांच्या पिण्याच्या पाण्याच्या शोधासाठी वणवण वाढली आहे. बिबट्या, वन्य प्राणी व पक्षी जंगलालगत असलेल्या शेतातील पाण्याच्या ठिकाणी येतात, तसेच शेतातील मालाचे नुकसान करतात. ही या ठिकाणी छोटी छोटी वनतळे बनवणे गरजेचे आहे. अहिवंतवाडी डोंगर ते भातोडा असा डोंगराचा भाग आहे. या ठिकाणी शेकडो मोर, इतर वन्यजीव आहेत. या परिसरातील नदी, ओढे, नाले कोरडे झाले आहेत. आजूबाजूस काही पाण्याचे स्रोत नाहीत. याबाबत पायरपाडा येथील शेतकरी विठ्ठल भरसट यांनी माहिती दिली की त्यांच्या शेतात लावलेल्या पिकांचे नुकसान होत आहे. अनेक मोर व माकडे या ठिकाणी येऊन पिकांची नासाडी करत आहेत. बिबट्यासारखे हिंस्र आणि प्राणी देखील या ठिकाणी पाणी प्यायला येतात. विहिरीजवळील साचलेल्या डबक्यात बिबट्या पाणी पिताना लोकांना दिसलाय. बिबट्याचे वावर असल्याने भीतीदायक वातावरण आहे. तरी आम्ही जंगलाच्या बाजूला काही भांड्यात पाणी ठेवतो. याबाबत वनविभागाने त्वरित दखल घेणे अत्यावश्यक आहे.
माझं नाव विठ्ठल दौलत भरसट, राहणार गोलदरी पायरपाडा. व्हिडिओ बनवण्यास कारण क या वन खात्यावाल्यांनी कोणत्याही खात्याचे माणसं राहो, महामंडळाच्या माणसांनी मला गेल्या दिवशी म्हटले का दहा बाय दहा बायचा खड्डा बोल बनवतो ना, तिथं आम्ही पाणी टाकलेले आहे, पण ते ताडपत्री फाटून गेली आहे. तिथं कुठल्याच वन्य प्राणीसाठी, मोरांच्यासाठी, वानरांसाठी भरपूर प्राणी असल्यामुळं इथं कोणीच आतापर्यंत त्यांच्या वन खात्यावाल्यांचे कोणचेच माणसं आलेले नाही, त्यांचे वॉचमॅन आले नाही, कोणचा माणूस आलेले नाही. आत्तापर्यंत कुठलीही त्यांनी कारवाई केलेली नाही. क हात जोडून विनंती माझी शासनाला आहे, त्या महामंडळाच्या माणसांना आहे की इथं तात्पर्य एक शेततळा म्हणून एक इथं गोलदरी पायरपाडा इथं या पट्ट्यामध्ये वन्य प्राणीसाठी शेततळं म्हणून बांधण्यात यावे, अशी हात जोडून माझी कळकळीची विनंती. एक शेतकरी नाथाने मी बोलतो आहे. धन्यवाद.
Uttar Maharashtra News Network साठी सागर मोर, वणी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.